महाराष्ट्राला सांगू इच्छितो अरे गणवेश कुठे गणवेश कुठे गणवेश कुठे गणवेश कुठे वेळ काय अशी वेळ का नाही हा कामकाजांना तुम्हाला आठवडा आम्ही एकही दिवस कामकाजांना वाया जाऊ दिला नाही एकही नीट वाया जाऊ दिलं नाही कसं बघितलं ते सरकार इतकं उर्मीत आहे मस्तीत आहे एवढं बेपुमतपूर झालाय आणि त्यांच्या मनामध्ये अहंकार इतका निर्माण झालाय की सरकार चालवण्याकरता एक मंत्री फक्त सभागृहामध्ये बसतो ज्या विषयाची चर्चा असते त्या विषयाचे मंत्री सभागृहामध्ये बसायलाच तयार नाही सातत्याला आम्ही तो हा मुद्दा उपस्थित करतो परंतु जे कोणी केरळ बसलेले असतात अगदी अध्यक्षांसह सगळे ते एक कॅबिनेट मंत्री असल्याने आले मला असं वाटतं की भविष्यामध्ये आता हे विधिमंडळाचं अधिवेशन चालवत असताना हे महाराष्ट्र सरकारला बरखास्त करावं आणि अध्यक्ष आणि विरोधी पक्ष सदस्य या दोघांनीच मला वाटतं हे सगळं अधिवेशन चालवावं हो की काय अशी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि याकरता म्हणून या विधानसभेला एक विरोधी पक्ष नेता की जो विरोधी पक्षाचा हक्क आहे तो त्यांना मिळाला पाहिजे आणि तो हक्क आम्ही सनगील मार्गाने गेले सात आठ महिने मिळवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीतून आम्ही करत आहोत त्यांच्याकरता एकूण सदस्य संख्येची दहा टक्के सदस्य संख्या असली पाहिजे अशी अट जी सातत्यानं सांगितली जाते ती सात कोटी आहे वीस दिन खाली ज्या वेळेला आम्ही आमच्या पक्षाचं रजिस्ट्रेशन करण्याकरता आलं आलो त्यावेळेला तुम्ही बातमी अशा दाखवल्यात मित्रांनो की उद्धव साहेबांना भीती वाटते की त्यांचे आमदार पुन्हा फिटतील मनोफा फुटतील की काय म्हणून त्यांनी आज या ठिकाणी येऊन अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन केलं पण सगळ्याच पक्षांना हे रजिस्ट्रेशन करावं लागतं हे केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाला रजिस्ट्रेशन करावं लागत नाही आणि त्याच वेळेला आम्ही सचिवालयाला पत्र दिलं की विरोधी पक्षनेता निवण्याचा कायदेशीर आणि नियमामध्ये तरतूद काय आहे ती आम्हाला लिखित स्वरूपामध्ये मिळेल घटनेमध्ये तरतूद काय आहे ही आम्हाला लिखित स्वरूपामध्ये मिळाली विधिमंडळाचे सचिव आम्हाला आमच्या सगळा घटनाक्रम सांगायला लागले विरोधी नेता कसा कसा निवडला गेला त्यांची पत्र हे आम्हाला ते दाखवायला लागले आम्ही त्याला माहित आहे परंतु आम्हाला कायदेशीर तरतूद काय ती सांगितली पाहिजे का आज तुमच्यासमोर हे सगळं चित्र समोर आलंय आणि आम्हाला विधिमंडळ सचिवांकडून म्हणजेच अध्यक्षांकडून कारण कामकाज ऍड्रेस करत असताना हे सचिवांच्या नावाने करावं लागतं